आई आई असते, आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आपल्या लेकरासाठी जिचा जीव तुटतो ना ती आई असते. आईची जागा दुसऱ्या कुणी जरी घ्यायची म्हटलं तरी होऊ शकत नाही, कारण त्याला कळवळाही तसाच यावा लागतो, अंतःकरणातून जीव सुद्धा तसाच तुटावा लागतो. आणि मग असा कळवळा येतो तो फक्त आईला आणि संतांनाच. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी
ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाते,
ऐसी कळवळ्याची जाते,
ऐसे कळवळ्याची जाते, ऐसे कळवळ्याचे जाते, जाते, ऐसे कळवळ्याचे जाते.
ए करी लाभावीन प्रेमे, करी लाभावीन प्रेमे,
करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती,
ए करी लाभावीन प्रेमे, करी लाभावीन प्रेमे,
करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती.
ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाते,
ऐसी कळवळ्याची
जाते, ऐसे कळवळाचे जाते, ऐसे कळवळाचे जाते, ऐसे कळवळाचे जाते.
ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. आई आपल्या लेकराकडून कधीही लाभाची अपेक्षा करत नाही. जिथं लाभ येतो, जिथं स्वार्थ असतो, ती आई होऊच शकत नाही. आईचं अंतःकरण लेकरासाठी इतकं मऊ असतं. आई कितीही कंटाळलेली असेल, दिवसभर रानात दमून भागून आलेली असेल आणि जर लेकरू जर आपलं रुसलं असेल, फुगलं असेल, लेकराला काही झालं असेल तर आईचा कळवळा, आईचं अंतःकरण तुटतं. मायबाप हो आपण जेव्हा जन्म घेतो ना तेव्हा आपली आई पहिल्यांदा हसते. आपण जेव्हा जन्म घेतो ना तेव्हा आपली आई पहिल्यांदा हसते आणि आपण पहिल्यांदा रडतो. पण जेव्हा आपण मोठे होतो आणि जेव्हा आपण रडतो ना गड्या, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आपल्या जवळ येऊन जी रडते ना ती आपली आई असते. म्हणजे फक्त एकदाच आईला हसता आले, इतर वेळी आईकडं सगळे गुन्हे माफ असतात. दिवसभर काबाड कष्ट करते रानामध्ये, कितीही थकली कितीही दमलेली असू द्या, लेकरासाठी तिचा जीव तुटतच असतो. म्हणजे जेव्हा का आई दमून भागून घरी येते आणि आपल्या लेकराला बघते, ऐका, दमलेला जीव पुन्हा उमलून येई, कानी येते हाक जेव्हा आई आई आई. दमलेला जीव पुन्हा उमलून येई, कानी येते हाक जेव्हा आई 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 आई. कितीही दमून भागून येऊ द्यात, कितीही दमून भागून येऊ द्यात, लेकरासाठी तिचा जीव तुटतच असतो, लेकरासाठी तिचा कळवळा हा कायम असतो. बघा ना, इतकं करते आई, इतकं करते, 9 महिने 9 दिवस आपल्याला पोटामध्ये वागवते, इतका आपला सगळ्या गोष्टींचा विचार करते. म्हणजे त्या आईला आपल्या संगोपनाचीच फक्त चिंता असते. आपल्याला जर लागलं ना मायबाप हो, जखम झाली तर आपल्या शरीरातून रक्त येतं, पण जर आपल्याला रडायला आलं ना तर आपल्या डोळ्यातून फक्त पाणीच येतं. भले देवानं ह्या मानवी देहाची संरचना केलेली असेल, पण ही संरचना स्वतःच्या पोटामध्ये 9 महिने 9 दिवस वागवायचं सामर्थ्य तुम्हा आम्हा एका स्त्रीमध्येच आहे. माता मौल्या, आपलं भाग्य एवढं मोठं आहे की देवानं आपल्याला माता म्हटलं आहे, आई म्हटलं आहे. म्हणजे ईश्वर ही जिच्या पुढे नतमस्तक होतो ना ती म्हणजे आई, ते म्हणजे तुम्ही आम्ही. आपली किंमत खूप आहे गड्या, आपली किंमत खूप आहे गड्या. म्हणजे आईचा एवढा मोठा कळवळा असतो, आई इतकं काही लेकरासाठी करते, इतकी काही चिंता लेकराबद्दलची ती बाळगते, तरीही 12 आठवडे उलटी केल्यानंतर लक्ष देऊन कीर्तन ऐका माता माऊल्या. 12 आठवडे उलटी केल्यानंतर, 40 आठवडे पोटात वागवल्यानंतर, 12 तास लेबर पेनमध्ये राहिल्यानंतर, जगभराची सुई टोचल्यानंतर, टाक्यांचा त्रास सहन केल्यानंतर एका मातेला हेच ऐकावं लागतं, अरे लेकरू तर त्याच्या बाबावर गेले. असो गड्या, काही हरकत नाही, काहीच हरकत नाही. जरी त्याच्या बाबावर गेलं असलं तरी आम्हाला काही चिंता नाही. पण ऐका, तेच लेकरू जेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये उत्तम कामगिरी करतं ना, तेव्हा तेच लोक म्हणतात, शेवटी काय आईचेच संस्कार, शेवटी काय आईचेच संस्कार. आईची जागा कोणी घेऊ शकत नाही. आईची जागा देवाला सुद्धा घेता आली नाही. म्हणजे आई आपल्यासाठी इतकी महान आहे. खरं पाहायला गेलं तर आई खऱ्या अर्थाने सगळ्या समाजाची संतच असते. म्हणजे संतांमुळे आध्यात्मिक मार्गदर्शन होतं. व्यवहारातील आई जन्म देते, पालन पोषण करते, पण व्यवहारातील आई जन्म मरणातून मुक्त करू शकत नाही. माय बापे पिंड पाळीला माया, जन्म मरण जाया संत संग. म्हणजे जर आपल्याला आपल्या ह्या जन्म मरणातून मुक्त कोण करत असेल तर संतांच्या भक्ती मार्गातून आपण नामस्मरणातून तरुण गेलं पाहिजे. म्हणजे असं जर आपण केलं तर जीवच शिव होतो, म्हणजे मनुष्यच देव होतो. तुकोबाराय सांगतात, देव पहावया गेलो तेथे देवच होऊन ठेलो. म्हणजे मी देव पाहावया गेलो तिथे देवानं मलाच देव बनवलं. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जी दुःखाची निवृत्ती आहे त्या दुःखाच्या निवृत्तीतून जर तरायचं असेल तर भगवंताशिवाय पर्याय नाही.
एक वेळ कारे या दुखावे गाळे, एक वेळ कारे या दुखावे गाळे,
एक वेळ करी
या दुखावे गाळे, एक वेळ
करी या दुखावे गाळे,
एक वेळ कारे या दुखावे गाळे, एक वेळ कारे या दुखावे गाळे,
एक वेळ करी या दुखावे गाळे,
एक वेळ करे
या दुखावे गाळे,
दुरितांचे जाळे उगवणे, दुरितांचे जाळे उगवणे,
दुरितांचे
जाळे उगवणे, दुरितांचे जाळे
उगवणे. आठवीन पाया आम्हा जाणवस,
आठवीन पाया आम्हा जाणवस, आठवीन पाया आम्हा जाणवस, आठवीन पाया आम्हा जाणवस.
आठवीन पाय आम्हा जाणवस, आठवीन पाय आम्हा जाणवस, आठवीन पाय आम्हा जाणवस,
आठवीन पाय आम्हा जाणवस, आम्हा जाणवस, आम्हा जाणवस.